असणाऱ्या शिरंब्याच्या मैदानामध्ये बकासूरचं आगमन झालेलं आहे आणि आपण दाखवतोय अतिशय सुंदर अशी ही व्हिडिओ. लगेच त्याचे फॅन किती गोळा झालेत पहा, कशा पद्धतीने काय लगेच फोटोशूट करण्यासाठी. सर्व त्याचे असणारे फॅन आहेत आणि सर्व आतुरतेनं वाट पाहत होते, कवा येणार कवा येणार आणि आल्यानंतर आम्हाला दाखवलं जाईल का. एक कमेंट होती, त्या कमेंटवरती आपण पाहतोया त्याला खाली सुद्धा येऊन दिलं जाई नाही, एवढं पब्लिक आहे या ठिकाणी. हो का आला खाली.
गाडी काढायची पडायची सांगितलं कळत नाही, पाडा गाडी
मालकाने देखील त्याचा ब्रँड शर्ट वापरलाय, आपण पाहतोया.
अरे जा की, ए जा की, जा लवकर, जा की, अरे जा की, जा की, जा.
त्याला सांगितलं जाते माग सरा, पण काय पब्लिक माग होत नाही. पण शेवट त्यानं हे अशा पद्धतीने पब्लिक माग केलेले आपण पाहतोय.
थोडा गाड्या सोडा, थोडा गाड्या, गाड्या सुटल्या, गाड्या सुटल्या आणि लढत सुंदराच्या मैदानातला गट क्रमांक 17 आणि आड्या थोडा विसरा
जे कोणी बकासूरचे फॅन आहेत, कोण आहेत, त्यांनी या Vikas Nale यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करायला विसरू नका. कसा पाहतोय आपला बकासूर, हिंद केसरी, रुस्तम हिंद केसरी बकासूर. अतिशय सुंदररित्या या ठिकाणी त्याचं आगमन झालेलं आहे आणि या ठिकाणी तो आलेला आहे.